नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जबरदस्तीने लावलेले लग्न फार काळ काही टिकत नाही असा अनुभव संसारामध्ये सर्वांनाच येतो. सध्या राजकीय एक लग्न लागलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि ते राजकीय लग्नाविषयीच्या धुसफुशी सध्या सर्वत्र उमटत आहेत. हे लग्न कोणतं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. हे लग्न आहे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि भाजप. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची कामगिरी खालावली आणि ajit pawar यांच्या पक्षाचाही धुव्वा उडाला. या कामगिरीचं सखोल विश्लेषण करण्यासाठी भाजपचे नेते आता जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन किंवा लोकसभा मतदारसंघ निहाय जाऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहेत. कशामुळे पराभव झाला, कोणती कारणं त्याला सगळी आड आली आणि यापुढे नक्की करायचं काय, असा सगळा आढावा भाजपचे नेते घेत आहेत. आणि यातनं त्यांच्या जे कानावर पडत आहे ते जर कानावर त्यांच्या पडलं आणि त्यांनी खरोखरीच जर तसा रिपोर्ट आपल्या वरिष्ठांना दिला तर हे जे बळजबरीने लागलेलं लग्न आहे हे तुटू शकतो असा त्याचा अर्थ निघू शकतो. इतक्या तीव्र पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना ठिकठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. यातलं जे सगळ्यात जो स्फोट झाला तो नेमका पुणे जिल्ह्यातच झाला. ज्या पुणे जिल्ह्याचे ajit pawar पालकमंत्री आहेत, ज्या पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अतिशय ताकदवान आहे, या इथले सगळे बहुतांश आमदार हे राष्ट्रवादीचे आमदार हे अजित पवारांसोबत आहेत. तरीही अशा या पुणे जिल्ह्यामध्ये ajit pawar यांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी उघडपणे जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. याचं घडलं असं की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आढळराव पाटील यांचा पराभव अमोल कोल्हे यांनी केला. या शिरूर लोकसभा मतदारसंघात आणि पुणे जिल्ह्यामध्ये नक्की काय घडलं हे जाणून घेण्यासाठी माजी मंत्री सुभाष देशमुख हे कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी पुण्यात आलेले होते आणि त्यांच्यासमोरच हा बऱ्यापैकी सगळा स्फोट झाला.
पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगाव डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही 10% निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची पण तीच परिस्थिती. तुम्हाला तर पालकमंत्री कायम दुसराच मिळालेला आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीची गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे अजितदादा तुम्ही आमच्या बोकंडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आपण नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री तिथं बॉस व्हायचं, तिथं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचं. बापू असली सत्ता आम्हाला नकोय. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या रामदादा पालकमंत्री पुण्याचे. आणि त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत. रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय. आमचे संदीप बाप्पा मोटवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात, लढत असतात.
त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या अजित पवारांवरती आम्ही टीका करत होतो, ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी लढतो, त्यांनाच तुम्ही सत्तेवर घेतलं, सत्तेसोबत घेतलं आणि त्यांच्याच उमेदवारांचा प्रचार करायला आम्हाला लावला, लोक आमचं कसं ऐकतील? राष्ट्रवादी काँग्रेसनं आम्हाला तर मदत केली नाहीच, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनाही आमचे जे समर्थक आहेत किंवा आपले जे मतदार आहेत ते सहकार्य करायला तयार नाहीत, अशी स्पष्टपणे जाणीव या कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्यांना करून दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की ajit pawar हे देखील भाजपच्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वागवत नाहीत. जे आपले कार्यकर्ते पालकमंत्री म्हणून जर अजित पवारांकडे निधी मागण्यासाठी गेले तर त्यांचं कधी ऐकलं जात नाही. याउलट राष्ट्रवादीच्या आमदारांचं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं ajit pawar हे सरळ सरळ ऐकतात आणि पुणे जिल्ह्यातच, ज्या पुणे जिल्ह्यामध्ये 21 आमदार जवळपास निवडून येतात, त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण होतं आहे अशी उघड उघड तक्रार करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जे काही कार्यकर्ते होते ते काही छोटे कार्यकर्ते नव्हते, त्या सर्वच कार्यकर्त्यांनी जवळपास अशी भावना व्यक्त केल्यामुळं मला वाटतं की खरोखर जी आपण गेले काही दिवस जी राजकीय वर्तुळाची सगळ्या चर्चा सुरू आहे की विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर महाराष्ट्रात जर काही भूकंप होऊ शकतो तर तो भूकंप असाच होऊ शकतो की भाजप आणि ajit pawar हे दोघे वेगळे होऊ शकतात, त्यांचा घटस्फोट होऊ शकतो. भाजप कार्यकर्ते जशा नाराजी आहेत तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचीही मंडळी नाराज आहेत की तुम्हाला म्हटलं आहे की याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की अमोल मिटकरी यांच्यासारखा जो कार्यकर्ता आहे, यांच्यासारखा जो अजित पवारांचा लाडका कार्यकर्ता आहे, जे आमदार, ते देखील उघडपणे भाजपच्या विरोधात बोलत आहेत. त्यांना तंबी देऊ नये पण त्यांच्या पक्षानं तरीही ते भाजपविरोधात बोलायचं थांबत नाहीत. त्यांनाही माहिती आहे की भाजपचे नेते हे आता अजित पवारांना वापरून घेत आहेत आणि वेळ प्रसंगी आपल्याला ते स्वतंत्रपणे लढण्यास भाग पाडतील असंही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देखील वाटत आहे. त्यामुळं विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर महाराष्ट्रात जर काही राजकीय स्फोट झाला तर त्याची सुरुवात ही पुणे जिल्ह्यातूनच होऊ शकते. इतक्या तीव्र भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटतं याची दखल किंवा याचं सगळं जे गणित आहे हे भाजपच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना नक्कीच कळत असेल. त्यामुळं आगामी काळात जो काही हा जो जबरदस्त जे सगळं लावलेलं लग्न होतं, अनेकदा असं बोललं जात होतं की शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी तर जाहीरपणे असं बोललं की ajit pawar हे आमच्याकडे जर थोडे उशीर आले असते तरी चाललं असतं. त्याला अमोल मिटकरींनी उत्तर दिलं किंवा भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत ते देखील अशाच पद्धतीचं पडद्याआडून बोलत आहेत. पण कार्यकर्ते यांनी उघडपणे याबाबतची नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आधी म्हटलं त्या पद्धतीनं विधिमंडळाच्या अधिवेशनानंतर महाराष्ट्रात पुन्हा मोठा एक राजकीय स्फोट होणार आहे. राजकीय गणितं सगळी बदलणार आहेत आणि त्याच्यामध्ये भाजपने आणि ajit pawar यांच्यामधली जी सध्या जी युती जी आहे ती युती संकटात सापडली आहे. याबद्दलचं दुसरं एक गणित असं आहे की भाजपही अजितदादांना स्वतंत्रपणे लढण्यासाठी भाग पाडू शकतं. शरद पवार यांच्या वोट बँकला जर तडा द्यायचा असेल तर ajit pawar आपल्यासोबत लढून किंवा महायुतीमध्ये लढून उपयोग नाही, तर अजित पवारांना स्वतंत्रपणे लढायला दिलं तरच ते शरद पवारांच्या वोट बँकला हादरे देऊ शकतात. त्यामुळं भाजपनं ajit pawar हे दोघे मिळून एकत्र मिळून देखील अशा पद्धतीची खेळी करू शकतात असंही बोललं जात आहे. म्हणजे एकतर तो जुलमाचा रामराम असेल किंवा संमतीने झालेला घटस्फोट असेल असंही ते याच्यातनं सगळं दिसून येत आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आपण पुन्हा सत्तेसाठी एकत्र येऊ असंही त्यामागचं गणित आहे. पण सध्या तरी शरद पवारांच्या वोट बँकला जर हादरा द्यायचा असेल तर अजित पवारांनी स्वतंत्रपणे लढलं पाहिजे असं एक गणित भाजपकडनं मांडण्यात येत आहे. आता प्रत्यक्षामध्ये अजित पवारांचं ओझं कमी करण्यासाठी हे गणित मांडलेलं आहे की भाजपला खरोखर तसं वाटतं आहे हे देखील आगामी काळात दिसून येईल. पण भाजप कार्यकर्त्यांची जी काही नाराजी आहे ती पुणे जिल्ह्यामध्येच दिसून आलेली आहे. त्यामुळं अजित पवारांसाठी हा एक मोठा रेड फ्लॅग भाजपनं दाखवलेला आहे. बघूया आगामी काळात काय घडू शकेल. पण विधिमंडळ अधिवेशनानंतर महाराष्ट्रामधल्या घडामोडींकडे आपल्या सर्वांनाच लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला काय वाटतं हे पण आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp Marathi.